नमस्कार दर्शक मंडळी, kisana dot nine या यूट्यूब चॅनलवरून मी कृष्णा गाजरे आपलं स्वागत करीत आहे. तर अ, गहू आतापर्यंत पेरलेला आपण बघितला आहे. तर आज आम्हाला गहू शिपायचा आहे, तो कशा प्रकारे शिंपल्या जातो हा एक नवीन ब्लॉग आपल्यासमोर अ, सादर करण्यात येत आहे. आत्ताच बैलगाडीमधून गहू आणण्याचं काम अ, भाऊ यांनी केलेले आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही बैलगाडीमध्ये सगळे सनगं वगैरे घेऊन आलो आहोत आम्ही. या बैलगाडीमध्ये सगळे सनगं घेऊन आलेले आहे आणि गहू शिपण्यासाठी तयारी करण्यात येणार आहे. हे बघा, बैलांना सोडलं आत्ताच. मयूर चौथे, पवन चौथे आणि त्याचा साथीदार तिघही आपल्या कामामध्ये व्यस्त असताना आपल्याला दिसत आहे. तयारी चालू आहे. अ, जू जुंपण्याचं काम चालू आहे. दांड पाडून घ्यायचं आहे ना? तर सर्वप्रथम दांड पाडून घेण्यात येत आहे. त्यासाठी जू तयार करून अवताला बैलांना लावायचं आहे. तर दर्शक मंडळी, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात, ही जी बैलजोडी आहे ही हाळी बैलजोडी आहे. हे बघा. दर्शक मंडळी, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात हीच ते अ, शेत. या शेतामध्ये आता गहू शिंपण्यात येणार आहे. तत्पूर्वी सगळ्या आऱ्या वगैरे सगळं पाडून झालेले आहेत. तयारी संपूर्ण झालेली आहे. काही क्षणातच दांड दांड पाडण्यात येणार आहे. हे बघा, बैलांना अवताला झोपण्याचं काम चालू आहे. तर दर्शक मंडळी, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात की आता सुरुवातीला दांड पाडून घेण्यात येणार आहे. मयूरने अवताला जोडलेले हे दोन बैल आणि दांड पाडायचं काम चालू आहे. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात. हाळीची बैलजोडी आपल्याला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्कीच कळवा कळवा. तर दर्शक मंडळी, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात की दांड पाडायचं काम जवळजवळ होत आलेलं आहे. हे दांड पाडल्यानंतर लगेचच गहू शिंपण्याचं काम करायचं आहे. तर ही बैलजोडी आपल्याला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.
तर दर्शक मंडळी, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात की आता ही गव्हाची बी असलेलं हे गोणी घेऊन खाली आलेले आहेत बैलगाडीमधून आणि वतायचं काम चालू आहे. तर दर्शक मंडळी, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात की गहू शिपायचं काम चालू आहे. यापूर्वी आपण गहू पेरणीचे व्हिडिओ बनवले आहे, तर आज जो व्हिडिओ आहे हा गहू शिपण्याचा आहे. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात काय फरक आहे या दोन्हीमधला आपल्याला अ, दिसून येत आहे. एका हातामध्ये टोपलं घेऊन त्यामध्ये गव्हाचं बीज घेऊन मयूर चौथे हे गहू बीज शिंपण्याचं काम करत आहे.
आता शुभ लागला का रे?
तर दर्शक मंडळी, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात पवन मेंढ बांधायचं काम करतो आहे आणि मयूरनं आत्ताच अ, पुन्हा एकदा एक अ, टोपलं भरून गहू घेतले आणि शिंपण्याचं काम चालू आहे. हे शिंपणं झाल्यानंतर यांना राख्याद्वारे म्हणजेच बैलांना अवताला जुळून राख्यात बांधून ते राख्या चालवायचं आहे. म्हणजे हे जे गहू आहे हे सगळेजण जमिनीमध्ये व्यवस्थितपणे <clears throat> मिळवल्या जाईल. तर मयूर त्याचं काम करत आहे, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात. बघत आहात की गहू शिंपण्याचं काम चालू आहे आणि त्यावर लगेचच राख्या चालवायचं काम चालू आहे हलक्या हाताने, जेणेकरून जे गहू टाकले गेले, शिंपले गेले ते एकमेकामध्ये मिसळून जमिनीमध्ये मिसळून जावे यासाठी हा राख्या मारल्या जातो. हे बघा व्हिडिओमध्ये.
हम्म.
नक्की.
हा.
आता शिपायचं ना? बर. तर दर्शक मंडळी, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात, माझ्या डाव्या साईडला, आपल्या स्क्रीनच्या डाव्या साईडला मयूर अ, गहू शिंपायचं काम करत आहे, तर उजव्या बाजूला राख्या दोन बैलजोडी घेऊन राख्या पाडायचं काम पवन चौथे करत आहेत. तर दर्शक मंडळी, आपण व्हिडिओमध्ये जे बघत आहात ही बैलजोडी हळीचे बैल या जातीचे आहे. हळी बैलजोडी कशी वाटली आपल्याला व्हिडिओमध्ये कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर दर्शक मंडळी, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात की आता शेवटचा टप्पा राहिलेला आहे, शेवटच्या दोन आऱ्या बाकी आहे. त्यासाठी थोडासा गहू घेऊन गोणीमध्ये, खांद्यावर गोणी घेऊन या वावरामध्ये आम्ही जात आहोत. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात, पवन त्याचं काम चोख करत आहे, एकदम बरोबर करत आहे, राख्या मिळायचं काम करत आहे आणि मयूर.
मयूर चौथे आणि संगती सोबत असलेले महेश मालकर मित्रमंडळी. मंडळी, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात ह्या शेवटच्या दोन आऱ्या बाकी आहे गहू शिंपायच्या, ते शिंपणं चालू आहे. व्हिडिओमध्ये आपण बघत आहात की संध्याकाळचे साडेपाच वाजत आलेले आहे. व्हिडिओमध्ये आपण बघत आहात सूर्य मावळलेला आहे, काही क्षणातच पूर्णपणे अंधार होण्याची शक्यता आहे.
हा ही झाली. गाडी वाडी घेतो का? आणि मा छान पहिले.
तर दर्शक मंडळी, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात की संपूर्णपणे या वावरामध्ये गहू शिंपायचं काम चालू होतं बऱ्याच वेळचं. आता ही शेवटची आरी आहे. व्हिडिओमध्ये आपण बघत आहात शेवटच्या आरीलासुद्धा गहू शिंपायचं काम मयूर चौथे हा करत आहे. बराच वेळचं आपण व्हिडिओमध्ये बघत आहात की हे संपूर्ण वावर गहू शिंपायचं काम आम्ही करत होतो. हे बघा व्हिडिओमध्ये आणि पवन हा राख्या आणायचं काम करत होता. हा व्हिडिओमध्ये आपण बघत आहात, शेवटचा क्षण आहे. एकीकडं राख्या मारणं चालू आहे तर दुसरीकडे गहू शिंपायचं काम जवळजवळ होत आलेलं आहे. ही शेवटची जी आरी आहे ती बावनं आहे. बावनं म्हणजे काय, तर या जमिनीला थोडासा कोस असतो, तो कोस या व्हिडिओमध्ये आपण बघत आहात. आता शेवटचं गहू शिंपायचं काम जवळजवळ झालेलं आहे. व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओमध्ये बघत आहात. हे बघा, हा जो कोस आहे या कोसला बावनं असं वा वावर असं म्हणलं जातं. हे बघा, ही आहे संपूर्ण आरी, पण हे बघा ही आहे क्रॉस असलेली, कोस असलेली आरी, हे म्हणजे बावनं. शेवटचं बावनं असलेलं हे जे आरी होती त्या आरीमध्ये सुद्धा पवन यांनी राख्या चालवला आहे. बघा हे दृश्य. तर दर्शक मंडळी, आम्ही संपूर्ण काम आवरून आता निघालो आहे घराला, घराकडे जाण्यासाठी. त्यापूर्वी हे जे वखराला जुळलेले जुंपलेले दोन बैल आहे हळी जातीचे, हे काढायचं काम चालू आहे. मयूर त्याला काढून जू आत्ताच वर घेतला उचलून. व्हिडिओमध्ये आपण बघत आहात हे जे दोन बैल आहे नंबर वन क्वालिटीचे बैल आहेत. तयारी झाली आहे घरी जाण्याची. सगळे संघ वगैरे घेऊन या बैलगाडीमध्ये आता नेमक्यात टाकणार आणि बैलगाडी ही अखऱ्याच्या दिशेने धावणार.
बैलगाडीमध्ये सर्व प्रकारचे सनग टाकण्यात आले आणि आता बैल हे बैलगाडीला झुंपण्याचं काम पवन आणि मयूर दोघेही करत आहे. संध्याकाळचे पाच वाजून बावन्न मिनिट झालेले आहे. सूर्य मावळलेला आहे. बैलांना झुंपलेला आहे बैलगाडीला. व्हिडिओमध्ये आपण बघत आहात की आता पूर्णपणे सूर्य मावळलेला आहे. काही क्षणातच अंधार होईल. सगळेजण बैलगाडीमध्ये बसलेले आहे. चला तर भेटूया. मीही चाललो आहे बैलगाडीमध्ये बसायला. शेतकरी.
शेतकरी. पाणी प्यायचं तर दारू पाहिजे. नको, तू होय बागा बाया.
तिकडं जाऊ दे.
मग काय नाही आपली पण.
माडायची मग उद्या.
कानाचा झाला काय?